Solapur मध्ये बेकायदेशीर कर्ज मंजूर करण्यास नकार दिल्यानं महिला कर्मचाऱ्याचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची धक्कादायक घटना समोर येते. या प्रकरणी Kistt Finance कंपनीच्या ब्रांच मॅनेजरसह 10 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. तरुणीच्या तक्रारीची दखल न घेणाऱ्या एचआरवरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. Kistt Finance कंपनीच्या Solapur ब्रांचमध्ये एकूण 14 कर्मचारी कामाला आहेत. त्यात फक्त एकच महिला होती. संबंधित महिलेसाठी स्वतंत्र वॉशरूमची व्यवस्थाही करण्यात आलेली नव्हती. इतर कर्मचारी तिच्यावर अश्लील शेलेबाजी करत असा आरोप संबंधित महिलेने केला.
हे उघडकीस आणत होते ना फाईल्सबद्दल, मॉर्गेज लोनबद्दल, करायचं नाही तसं असं उद्या आपल्यावरती येईल म्हणून. मग त्यानंतर ते मला हॅरेसमेंट, फिजिकली आणि मेंटली टॉर्चर करायला चालू केले. येता जाता मला टॉन्ट मारणं, मला काहीतरी घाणेरड्या गोष्टी बोलणं, मला माझ्या शरीराला हात लावणं.
महिला किती आणि तुम्ही किती?
ऑफिसमध्ये एकूण sales team, credit team, operation team असं सर्वजण मिळून आम्ही 14 लोक आहोत. तर 14 लोकांमध्ये 9 जण आरोपी आहेत त्याच्यामध्ये.
Kistt Finance म्हणून फिनान्स कंपनी आहे, तिकडच्या ब्रांच मॅनेजर निखिल पायमल्ले आणि इतर 8 सर्व तिकडच्या कामगार आहे. त्यांनी हे जे पीडित महिला आहे काही हॅरास केलेलं आहे आणि त्यात सेक्शुअल Harassment at work place चा भाग आहे. त्यात हे जे पीडित महिला आहे ते खूप डिप्रेशनला होतं आणि आमच्याकडं अर्ज आल्यानंतर पीडितांना बोलून काउन्सिलिंग करून त्याच्या म्हणणं तयारी करून काल आम्ही FIR दाखल करून घेण्यात आलेले आहेत आणि पुढील.